नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. कार्तिक द्वादशीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीनं घरोघरी झाला तुलसी विवाह. काही ठिकाणी झाले सामुदायिक तुलसी विवाह. कोल्हापूरकरांनी जपली आहे सण उत्सवांची परंपरा. मतदानासाठी वेळ काढा, लोकशाहीतील जबाबदारी पार पाडा. जिल्हाधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून एस टी आणि केएमटीच्या प्रवाशांना आवाहन. पुन्हा एकदा शेअर बाजार आपटला. सेन्सेक्स नऊशे चौऱ्याऐंशी अंकांनी घसरून सत्याहत्तर हजार सहाशे नव्वद वर, तर निफ्टी तीनशे चोवीस अंकांनी घसरून तेवीस हजार पाचशे एकोणसाठ वर. व्यापाऱ्यांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊत यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी, अन्यथा मतपेटीतून महाविकास आघाडीला धडा शिकवू. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांचा इशारा. आणि Kolhapur परिक्षेत्रात पावणे सात कोटीची रोकड, साडेसात कोटी रुपयांचं सोनं, साठ किलो चांदी, तीन कोटीची दारू, दोन कोटीचा गुटखा आणि बावीस लाख पंचवीस हजारांचा गांजा असं वीस कोटींचं साहित्य जप्त. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती.